हे सत्काराला उत्तर संवादात्मक असणार आहे. त्या दोघीजणी, आपल्या अध्यक्षा मॅडम आणि बैजल मॅडम या दोघींच्या संवादात्मक सत्काराच्या उत्तराची सुरुवात व्हावी अशी मी त्यांना विनंती करते.
एक सुरुवातीला मी जे औरंगाबादहून आलेले उपाध्यक्ष श्री क्षीरसागर सर, आजच्या इथले अध्यक्ष ज्योती धर्माधिकारी आणि इथे सगळेच उपस्थित असलेले सगळ्यांची नावं आता सगळ्यांनी उच्चारली आहेत, तेव्हा सगळेच जे नामांकित आहेत असे इथे आलेले आहेत आणि सगळे एक वेगवेगळ्या क्षेत्रात इतके इथे आलेले आहेत आणि इतके सन्माननीय आहेत की हा सत्कार जो आहे की हा मला नुसता सरस्वती भवनचा सत्कार नाही वाटत आहे, तर हा नागरी सत्कार झाल्याचं मला इथे एक ही जाणीव होते. कवी आहेत, प्राध्यापक आहेत, त्यानंतर संचालन करणारे आहेत आणि माझे मित्र आहेत कुमार जफराबादकर आणि रायठठ्ठा आहेत, विजू आहे माझे भाऊ, तेव्हा असे सगळेजण इथे आहेत. आणि खरं म्हणजे थोडा उशीर झाला आहे, तेव्हा ज्योतीला सांगते की काही महत्त्वाचे प्रश्न आपण फास्ट घेऊयात, मी फार मोठी उत्तरं नाही देणार, तर संवादातनं हे चालू.
चालेल, हे बंद आहे बहुतेक. रेखाताईंच्याच म्हणण्यानुसार आपण हा संवादाचा कार्यक्रम घेणार आहे, कारण सलग एक सलग एक बोलणं हे जास्त मोनोटोनस वाटतं असं रेखाताईंना वाटतं, त्यामुळे हा संवादात्मक कार्यक्रम घ्यावा अशी त्यांची सूचना आहे आणि ती आपण सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. तत्पूर्वी संयोजनाचा भाग म्हणून आणि शालेय समितीच्या वतीने एक छोटीशी गोष्ट मला सांगायची राहिली. तुम्हाला सगळ्यांना रुखरुख वाटत असेल की काहीतरी मिसिंग आहे या कार्यक्रमामध्ये, आणि या कार्यक्रमात मिसिंग हे आहे की सत्कार समारंभ मिसिंग आहे. आदरणीय अध्यक्ष साहेब क्षीरसागर साहेब किंवा इथं उपस्थित असणारे व्यासपीठावरचे सर्व उपस्थित समोरचे सर्व सन्माननीय, भूमिपूजनापासून शाळेने असं ठरवलंय की सत्कार हारतुरे हा कार्यक्रम घ्यायचा नाही. वास्तविक श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर हे या प्रकारची प्रॅक्टिस गेली अनेक वर्ष करतात, पण जालना जिल्ह्यामध्ये आपण ही प्रॅक्टिस सुरू केलेली नव्हती. परंतु आदरणीय अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश वकील साहेब, आदरणीय बोरीकर मॅडम आणि आदरणीय क्षीरसागर सर यांच्या विनंतीवरून आम्ही असं ठरवलंय, थोडं आपल्याला कठीण जाऊ शकेल पण एक खूप चांगला उपक्रम आहे की आदरणीय आदर सत्कार हार तुरे करण्यामध्ये वेळ आणि पैसा आणि सगळ्यांचंच वेळ करण्यापेक्षा मुख्य कार्यक्रम घ्यावा हे त्यांची सूचना आहे. त्यानुसार हा कार्यक्रम आपण घेतो आहोत. आम्ही मुद्दा हे स्पष्ट करू इच्छिते. यानंतर आपण संवादाच्या कार्यक्रमाकडे जाऊया. रेखाताईंना रेखाताईंचे जर कोणताही एक लेखक असेल किंवा कोणती एक मोठी व्यक्ती असेल तर आपण म्हणतो ना बाळाचे पाय पाळण्यात असतात, तसं असतं. आणि मलाही रेखाताईंकडून हे जाणून घ्यायचं आहे की बाळाचे पाय पाळण्यात असतात ती संवेदनशीलता, म्हणजे ती संवेदनशीलता म्हणजे काय माहिती आहे का सर, मी फिजिक्सची विद्यार्थिनी आहे, फिजिक्सचे प्राचार्य मागे बसलेले, तर त्यांना फिलामेंट म्हणजे काय शब्द माहिती आहे? बल्ब असतो ना बल्ब, त्याच्यामध्ये फिलामेंट असते आणि ती फिलामेंट जर तुटली बरं का तर त्याचा जो व्हायब्रेशन असतं ना, you cannot catch it, it's so delicate, it's so much delicate. ती फिलामेंटची संवेदनशीलता रेखाताईंकडे आहे. मला मोठं आश्चर्य वाटतं की ते कुठून आलेलं आहे. तर तुटल्यानंतर ती थरथर थरथर करते. संवेदनशीलता त्या सूक्ष्मतेने, सांगण्याचा उद्देश की ती जी सूक्ष्मता आहे, ती जी डेलिकसी आहे, ती जी सूक्ष्मता आहे ती फार रेअर आहे आणि ती मनुष्य स्वभावात संवेदनात येते. याचं मूळ कुठे लहानपणात आहे का, रेखाताई सांगतील.
थोडासा उशीर झाला आहे, मी थोडंसं फास्ट घेते. लहानपण माझ्या खेड्यांमध्ये गेलं आणि माझ्या माझ्यावरती जे पहिलं आपल्यावरती नेहमी संस्कार आईवडिलांचे होत असतात आणि माझ्या वडिलांचे संस्कार माझ्यावरती अतिशय झाले. म्हणजे एकीकडे ते म्हणजे क्लास वन ऑफिसर होते, त्याचवेळी ते सामाजिक कार्य करत होते. देवावर म्हणजे मूर्तीवरती त्यांचा विश्वास नव्हता, पण रोज गीता वाचत होते आणि नंतर झोपडपट्टीमध्ये जाऊन स्त्रियांना ते लिहायला शिकवायचे. तेव्हा एवढी कामं करणाऱ्या व्यक्तीचे माझ्यावरती संस्कार सतत होत होते. आणि खेडेगावात असल्याने नंतर मी ज्या ग्रामीण कथा लिहिल्या तर ग्रामीण भागामध्ये काय काय दुःख आहे, तर ती दुःख पाण्याचं दुःख असेल, म्हणजे तेव्हा सोयगावमध्ये लाईटसुद्धा नव्हते, कंदिलात मी अभ्यास केलेला. तेव्हा तो जो सगळा एक प्रकार आहे तो माझ्या तेव्हा तो अंगवळणी पडला होता, हे असंच असतं वाटायचं. पण नंतर मग ते सगळं मी माझ्या कथांमधलं मी लिहित गेले आणि नंतर माझ्यावरती जर परिणाम हा जर प्रश्न नेहमी येतो की परिणाम कुणाकुणाचा झाला, तर वडिलांचं ते कॉइनिंग झालं आणि त्यानंतर माझं जीवन सांगते की म्हणजे दो आजकाल दोन व्यक्ती नवरा बायको म्हणजे अत्यंत संघर्षाचे विषय आणि ठिणगी पडायचा अवकाश असं मी आता सध्याच्या युगामध्ये बघते आहे. पण कसं शांत राहायचं, कसं सहनशील असायचं, एकमेकांचा कसा आदर करायचा, एकमेकांच्या पाठीशी म्हणजे मी पण त्यांच्या आणि ते पण माझ्या, हे कसं उभं राहायचं हे सगळं त्यांनी मला शिकवलं. आणि आमच्या माझा इंटरकास्ट मॅरेज पंजाबी आणि थोडे रिलिजियस माइंडेड लोक होते, पण त्या कुटुंबाला माझ्या म्हणजे मला थोडंसं अंगवळणी पडलं आणि त्यांना मला सामावून घेणं ह्या सगळ्यात त्यांची मदत मला खूप झाली.
अतिशय म्हणजे जे लिहू लिहू इच्छितात त्यांना त्याचं इन्स्पिरेशन व्हावं हा एक त्या प्रश्नामागचा उद्देश होता. रेखाताईंच्या साहित्याला कुठल्या मापदंडाने मोजता येत नाही. म्हणजे फुटपट्ट्या लावायची मराठीच्या, म्हणजे सगळ्याच क्रिटिक्सला, मराठीचे प्राध्यापक म्हणणार नाही मी, सर्वच लँग्वेजच्या क्रिटिक्सला अशी सवय असते की कोणत्याही साहित्याला फुटपट्टी लावायची. हां, आणि त्या फुटपट्टीमध्ये ते बरोबर आहे ना सर? तर मला म्हणजे स्वतः लेखकाला काय वाटतं की तुमच्या लेखनामध्ये कोणते कोणते प्रवाह आहेत, एका समीक्षकांनी सांगण्यापेक्षा तुमचं स्वतःचं काय जजमेंट आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या प्रवाहाबद्दल लिहिता किंवा कोणते प्रवाह तुम्हाला अपेक्षित असतात, ते व्यक्त होतात?
मी जेव्हा माझ्या मनाचं विश्लेषण करू पाहते तेव्हा मला लक्षात येतं की कुठेतरी माझ्यात विज्ञाननिष्ठा सुद्धा आहे. म्हणजे मी कुठेतरी वैज्ञानिक विचार करते, त्याचवेळी माझं वैचारिक की ज्याला आपण आध्यात्मिक म्हणतो तर असं सुद्धा माझा अभ्यास आहे. त्याचवेळी सामाजिक, जसं माझ्या वडिलांमुळे माझ्यावरती सामाजिक संस्कार घडत गेले आणि अत्यंत भावनाशीलता, तर ह्या चारीचं जे ही म्हणजे आपण चार दोर म्हणूयात, तर हे चारही दोर माझ्या मनामध्ये आहेत आणि त्यामुळे त्याच्या पातळीवरती जाऊन मी लिखाण करते. म्हणजे खूपदा कन्फ्युजन माझंच असं होतं की काही काही धार्मिक गोष्टी माझ्या पुढे येतात, ज्याला आपण अगदी कर्मकांड, तर त्याचं विज्ञान काय आहे हे विश्लेषण करायचा प्रयत्न करते. आणि काही काही वैज्ञानिक जेव्हा सत्य पुढे येतात तेव्हा त्याच्यामागे तत्त्वज्ञान काय असू शकेल किंवा वैज्ञानिक अगदी शेवटचा जो परमाणू आहे त्याच्या पलीकडे काय, याच्या पुढे अध्यात्म सुरू होतं. तेव्हा असा कुठेतरी हा एक गोंधळ खूपदा माझ्याही मनात असतो आणि तो माझ्या कथांमधनं मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरं तर खूप आध्यात्मिक आणि खूप मानवी मनाचं डिटेलिंग करणारं असं साहित्य रेखाताईंचं आहे. त्यांचं आदिमचं मॅडमने आत्ता उल्लेख केला, पण त्यांच्या विज्ञान कथाचा पण जर का आपण पाहिल्या तर काय किती लेव्हलला विचार करू शकतात रेखाताई हे जाणवतं. आणि अतिशय सूक्ष्मतेने प्रत्येक गोष्टीचा विचार करत त्या त्यांचं विज्ञान साहित्य असेल, बालसाहित्य असेल किंवा प्रगल्भ साहित्य असेल, जलपर्व असेल किंवा तृप्ता नावाची कादंबरी असेल, तर ह्या सगळ्या कादंबऱ्या जर आपण बघितल्या तर विविधांगी विविध प्रकारे आणि अतिशय तरलतेने त्या लिहित असतात. या सगळ्याचे साक्षीदार आपण सगळेजण आहोत. कोणती व्यक्ती, मग ती रेखाताई असेल किंवा एखादी मोठी व्यक्ती अजून कोणी, त्यांच्यावरती कुणाचा ना कुणाचा प्रभाव असतो असं आपण पाहतो. कारण प्रभावाशिवाय अनेकदा आपण घडत नाही. रेखाताईंच्या नश नशिबाने आणि रेखाताईंच्या जीवनात अत्यंत मोठे मोठे साहित्यिक आले. आणि मला आठवतं जेव्हा मी त्यांना ब्युटिशियन म्हणून ओळखायचे तेव्हा त्या फार मोठ्या लेखिका होत्या हे मला माहीत नव्हतं. म्हणजे मी त्यांच्याकडे कशासाठी जायची हे ऐकलं तर तुम्हाला खोटं वाटेल की मी त्यांच्याकडे त्यांच्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना चहा पाणी द्यायला जायची. ज्योती येतेच का माझ्याकडे आज खूप पाहुणे येणार आहे, तर मी म्हणायची हो रेखाताई मी येते. आणि जाऊन पाहिजे तर तिथे आलेले असायचे वपू काळे.
हो, मला आनंदाला पारावार नाही राहायचं म्हणाले की म्हणजे मला चहा कोणाला द्यायचा तर वपू काळे सरांना द्यायचा. तर असे मोठे मोठे व्यक्तिमत्व रमा मिरासदार असतील किंवा गोनीदा असतील किंवा तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री असतील, अशा अत्यंत मोठ्या व्यक्तीच्या आयुष्य असे मोठे व्यक्ती त्यांच्या आयुष्यात आले. त्यांच्या प्रभावाबद्दल पण तुम्ही सांगा, साहित्यावरती त्याचा प्रभाव पडला का, तुमच्या व्यक्तिमत्वावरती त्याचा कसा प्रभाव पडला, त्याबद्दलही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
दोन व्यक्तींचा तर मी उल्लेख केला, वडील आणि माझे जीवनसाथी. आणि हे सगळे लोक म्हणजे मी जे लिहित गेले तर गोनीदांचं अचानक पत्र आलं की बाई बाई लिहिलेलं तुमची कथा खूप आवडली आणि मी सगळ्यांना ती कथा वाचायला सांगतो. आणि त्यामुळे एक लक्षात आलं की आपलं ह्या लोकांना भावतं. आणि जालन्यासारख्या ठिकाणी असल्याने फारशा कोणाच्या भेटी नाही व्हायच्या. म्हणजे गोनीदा असतील किंवा वपू काळे आमच्याकडे येऊन गेले किंवा पुण्यात कधीतरी भेट झाली असेल किंवा विद्याधर गोखले त्यांनी अचानकच म्हणजे सातारा, मी कधी संमेलनात फारशी जायचे नाही आणि सातारा संमेलनात गेल्यानंतर सहज गेले, माहिती नव्हतं आणि रसाळ सर बाहेर उभे होते, लवकर जा तुम्हाला पुरस्कार जाहीर केला आहे विद्याधर गोखलेंनी. तेव्हा विद्याधर गोखले मला जेव्हा पुरस्कार घ्यायला गेले तेव्हा मला म्हणाले की तू काळी की गोरी मला माहिती नाही, पण तुझं अद्भुत पुस्तक वाचून मी तुला हा पुरस्कार दिला. तेव्हा असे हे लोक वपू काळे फ्रेंडली असतील किंवा त्यानंतर शिवाजीराव भोसले इथे जेव्हा आले औरंगाबादला तेव्हा अनेकदा कार्यक्रम त्यांची माहिती माझ्याकडे यायचे आणि ते मला सुकन्या म्हणायचे. तेव्हा असे शंकर सारडा समीक्षक, तेव्हा यांनी मला खूपदा माझ्या पुस्तकांवरचं समीक्षण केलं. पण ह्या लोकांचा माझ्या म्हणजे स्वभावावरती परिणाम की हे लोक किती साधे आहेत. मला नेहमी लक्षात येते की ह्या लोकांमध्ये अत्यंत साधेपण भरलेलं आहे, किती का मोठे असेल ना. म्हणजे शिवाजीराव भोसले तर माझ्या लक्षात येतं, त्यांचं कुठेतरी कॉलेजवरती थोडं फाटलेलं आहे तरी कुलगुरू असून ते, तर ह्या तऱ्हेचं साधेपण जे आहे तर तेव्हा हे साधेपणच आपल्याला जास्त भावणार असतं हे लक्षात आलं. पण जसं वपू काळे असतील, विद्याधर गोखले असतील किंवा गोनीदा असतील, तर ह्यांचा एक मानसिकतेवरती जो परिणाम होतो की आपल्या आयुष्यात हा प्रकाशमय सगळ्या ह्या व्यक्ती आल्या, पण लिखाणावरती याचा परिणाम मात्र निश्चित नाही झालेला. कारण माझी जी विचारधारा आहे ती माझी स्वतःची आहे. म्हणजे मी कुणाचं बघून कशा तऱ्हेचं लिहीन असं कधी झालं नाही. आणि माझे विषयही वेगवेगळे होते. रागिणींनी जे मगाशी सांगितलं की मग ते आदिवासी लोकांचं असेल, ग्रामीण असेल, जलपर्वसारखा पाणी प्रश्न आणि नद्याजोड प्रकल्प असेल, तेव्हा ह्या सगळ्याचा मला किंवा युगावरचं मध्ये वेद आणि उपनिषद मधला काळ असेल की ही परिस्थिती कशी बदलत गेली, तेव्हा ह्या सगळ्याचा जो मी आणि मला याच्या दोन तीन ठिकाणी मला खूप अभ्यास करावा लागला. जलपर्व लिहिताना मला तीन दोन वर्ष मला वालबीमध्ये जावं लागलं औरंगाबादला. तेव्हा ह्या आपल्याला मोबाईलमध्ये हे सगळे जे सगळं रेडीमेड मिळतं तसं मिळायचं नाही, तिथे जावं लागायचं, अभ्यास करावा लागायचा. आणि जेव्हा माधवराव चितळेंचं मला मार्गदर्शन मिळालं, माहिती मिळाली ते, आणि वेदोपनिषद वापर वाचायला लागले जेव्हा मी युगावर्त लिहिलं तेव्हा, आणि त्याचा अभ्यास करून नक्की मी काय घ्यायचं आणि वेदांमधली फिलॉसॉफी उपनिषदात कशी बदलली, तर ह्या तऱ्हेचं मग सगळं ते लिखाण माझं अनेक पदरी. आणि त्यातून सायन्सची मला खूप आवड होती, म्हणजे मला डॉक्टर व्हायचं होतं, पण आमच्या वेळी आता जसे इंजिनिअरिंग म्हणजे आणि हे मेडिकल असे जे ग्रुपिंग आहे ते तेव्हा नव्हतं. गणित घ्यावं लागायचं आणि गणित म्हणजे माझा अगदी कट्टर शत्रू होता. त्यामुळे मला नाईलाजास्तव मला इकडे यावं लागलं, सायन्स आर्ट्सला आले मी. अनेक पेशंट वाचले त्यामुळे मी डॉक्टर न झाल्याने. तर असं म्हणजे अनेक गोष्टी आपल्या काही राहतात, पण काही आपल्या मनावरती परिणामही करून जातात.